नमस्कार मित्रांनो, मी झोपलो आहे जमिनीवर. हे बघा, इथे असं आंब्याचं झाड आहे. निवांत असं मी बसलो झाडाखाली. आता सध्या बातमी चालली आहे अजित पवारच्या मुलाने टॅक्स बुडवला वगैरे आणि जमीन 2000 कोटीची जमीन 1800 300 कोटीमध्ये घेतली आणि काय 6 कोटी टॅक्स बुडवला, अशी बातमी चालली. मला एक सांगायचं आहे, काय करायचं असेल बरं एवढ्या पैशाचं? ह्या झाडाखाली मी बसलो आहे ना, निवांत सावली, निवांत शांतता, वसवस नाही, काय हे नाही. आणि बघा, तुम्हाला दाखवतो मी बसलो त्या ठिकाणची जागा. या ठिकाणी मी रोपाला पाणी देतो, इथे रोप टाकलेला आहे. आणि त्या टेकडीवर मंदिर आहेत दोन. आणि इथे मी झाडाखाली बसलो. मित्रांनो, माणूस तर काय मरून गेला पैसा संग घेऊन जात नाही. पैसा खूप आवश्यक आहे. सध्या अन्न, वस्त्र, निवारा ह्या सगळ्या सगळ्या गोष्टी सहज उपलब्ध झाल्यात, पण माणसाला पैसा याकरता लागते, त्याची हौस मौज झाली पाहिजे याच्याकरता त्याला पैसा लागतो आहे. कोणाला 1 कोटीची गाडी घ्यायची, कोणाला 5 कोटीची घ्यायची, कोणाला 10 कोटीची घ्यायची. पण मुख्य अन्न हे वस्त्र, निवारा ह्या गरजा आहेत. काय करायचं एवढा पैसा मला कळत नाही. आता अजित पवारच्या मुलांनी इतका मोठा घोटाळा केला आहे जमिनीचा. अजित पवारांनी 70,000 कोटीचा घोटाळा केलेला आहे. अफाट संपत्ती पडलेली आहे. एक मोठा वर्ग, एक खाया आणि एक गरीब वर्ग. खूप मोठी दरी आहे मित्रांनो, कारण की गरीब गरीब होत चालला आहे, मोठा मोठा होत चाललेला आहे. मोठा म्हणजे मोठ्याचेच मुलं मोठे राहिले तरी गरिबाचे गरीब होत चाललेत. म्हणजे पैशावाल्याकडे जास्त पैसा येतोय आणि गरिबाचे मुलं गरीब होत चाललेत. त्यांना काम नाही, धंदा नाही, उद्योग नाही. ही एक समस्या आहे आत्ताच्या काळातली. सध्या कोणी उपाशी मरत नाही मित्रांनो. लोक सध्या मानसिक टेन्शन जास्त मारतात, फाश्या घेतात, औषध करतात, आत्महत्या करतात. नोकऱ्या नाहीत मुलांना आणि ज्याच्याकडे अफाट संपत्ती पडली असे आता अजित पवारचाच मुलगा सोडा, पण जे राजकीय घरातील लोक आहेत सगळ्यांका अशी अफाट अशी संपत्ती आहे, अफाट असं शासनाने लुटलेलं आहे. इंग्रजांनी, मुघलांनी कोणीच लुटलं नाही एवढं आपला भारत देश हा राजकीय लोकांनी, त्यांच्या मुलांनी, त्यांच्या नातेवाईकांनी लुटला आहे. सगळे कॉन्टॅक्ट त्यांना, सगळ्या स्कीमा त्यांना, काय उद्योग असले का त्यांना, सगळे त्यांनाच आहे. आणि त्याच्यामुळं ह्या देशाचं खूप मोठं नुकसान होतं आहे मित्रांनो. हे कधी थांबेल काय सांगता येत नाही. पण सुखी राहण्यासाठी पैसाच लागतो असं काही नाही. आता मी इथे या ठिकाणी बसलो आहे मित्रांनो, खूप शांतता असं वातावरण आहे. पैसा नसला तरी एक समाधान आहे. पण एक वाईट वाटतं, ही दरी कधी संपायची गरीब आणि श्रीमंताची. कारण की गरीब गरीब होत चालला आहे आणि पैशावाला पैसा होत चालला आहे. आणि राजकीय लोकांनी जे देशाचं नुकसान चालवलं याचं मला खूप वाईट वाटतं आहे. खूप खूप असा खाल्ला याने देश ना, काय सांगायचं. तर ह्या गोष्टीचं वाईट वाटतं मला, पण मी काही करू शकत नाही. मला एक समाधानी राहायचं आहे, कारण की मरून गेल्यानंतर पैसा कोणी घेऊन जाणार नाही, सगळे ठेवणार आहेत. पण काय ओढ असेल पैशाची काय माहीत. पण एक शेवटचं सांगतो, आपल्या देशाचं वाटोळं करणारे हे राजकीय लोक आहेत.